मीन राशीत सहा ग्रहांचा षडग्रही योग तयार होईल. एकोणतीस मार्च नंतर या चार राशींच्या आयुष्यात होईल मोठा बदल. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यंदा एकोणतीस मार्चला सूर्यग्रहण लागणार आहे. तसेच मीन राशीत एकत्र सहा ग्रह येऊन एक दुर्मिळ योग निर्माण करणार आहेत. एकोणतीस मार्च रोजी शनी मीन राशीत प्रवेश करणार असून कोणत्या राशीत मोठा बदल होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यंदा एकोणतीस मार्चला सूर्यग्रहण लागणार आहे, तर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाणार आहे. पण एकोणतीस मार्च म्हणजे शनिवार, सहा ग्रह मीन राशीत एकत्रितपणे या दिवशी स्थित असणार आहेत. ग्रह वेळोवेळी इतर ग्रहांशी संयोग पावतात आणि विविध शुभ आणि अशुभ योग तयार होत जातात. ग्रहांच्या युतीचा जगावर देखील परिणाम होतो. मीन राशीत सहा ग्रह एकत्र येऊन एक दुर्मिळ योगायोग यावेळी निर्माण करणार आहेत. सुमारे अडीच वर्षांनंतर शनी कुंभ राशीतून मीन राशीत येत आहे, जिथे तो पुढील अडीच वर्ष या राशीतच राहणार आहे. शनी मीन राशीत संक्रमण करण्यापूर्वी राहू आणि शुक्र आधीच मीन राशीत संक्रमण करत असतात. सूर्य आणि बुध आधीच मीन राशीत भ्रमण करत आहे. या दिवशी चंद्र मीन राशीतही प्रवेश करेल. या दिवशी कोणत्या राशीत मोठे बदल होणार आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. धनु. या दिवशी धनु राशीत मोठे बदल होणार आहेत. योग तुमच्या कुंडलीच्या चौथ्या घरात तयार होणार आहेत. अशा वेळी तुम्हाला वाहनाचा आनंद मिळेल. भौतिक सुखसोयींमध्ये देखील या काळात वाढ होईल आणि उत्पन्नात मोठी वाढ होईल. तुम्हाला भौतिक सुखसोयी मिळतील. यानंतर वैवाहिक जीवन देखील सुखी राहील. सिंह. एकोणतीस मार्च रोजी शनीचे भ्रमण आणि मीन राशीत सहा ग्रहांची एकत्र उपस्थिती सिंह राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ ठरू शकते. सिंह राशीच्या लोकांसाठी हा योग आठव्या घरात तयार होणार आहे. या राशीच्या लोकांचे या काळात उत्पन्न वाढणार आहेत. नोकरीत देखील प्रगती होऊ शकते. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी सहा ग्रहांचे हे संयोजन खूपच शुभ ठरणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि हा योग तुमच्या राशीच्या तिसऱ्या घरात तयार होणार आहे, जे तुमचे धैर्य आणि शौर्य वाढवू शकते. नोकरी आणि व्यवसायात देखील तुम्हाला या काळात यश मिळू शकते.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.